पाच वर्ष जर खासदार म्हणून सुजय विखे पाटलांना निवडून दिलंय तर जे काही लोकांचे प्रश्न आहेत ती प्रश्न सुजय विखे पाटलांना केली पाहिजेत की निलेश लंकेंना केली पाहिजेत? सगळ्यांचं म्हणणं असं आहे की सुजय विखे पाटील यांनी उड्डाण पूल आणला, पण मग उड्डाण पुलाचं श्रेय हे दिलीप गांधींना देता येईल का सुजय विखे पाटलांना? काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा सगळेच पक्ष असतील, त्यांनी गुप्त पद्धतीने ओपनली काम केलं, पण ज्यावेळेस भाजपाच्या उमेदवारांसाठी काम करण्याची वेळ आली त्यावेळेस विखेंनी आपलं वर्चस्व भाजपामध्ये राहावं म्हणून विरोधी उमेदवार किंवा स्वतःच्याच पक्षातील उमेदवारांना पाडला. म्हणजे जर तुम्ही विखेंच्या अगेन्स्ट बोलले तर त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतो, लंकेंच्या अगेन्स्ट बोलले तर त्यांना, म्हणजे दोन्हीकडूनही गुंडगिरी, दहशत हे दोन्ही उमेदवार करतायत. मग यामध्ये एकट्या लंकेंनाच पुढे आणलं जात आहे का, असा प्रश्न. नमस्कार, मी Vijaya Waman. सध्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत, परंतु या ठिकाणी भाजपाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या अंगाने सुद्धा बरेचसे ट्विस्ट आहेत आणि विरोधी उमेदवार जो आहे त्यांच्या अंगाने सुद्धा बरेचसे ट्विस्ट आहेत. सध्या सुजय विखे पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुम्ही स्वतः भाजपचे निष्ठावंत पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी महापौर, नगरसेवक अशी तुमची कारकीर्द आहे. काय म्हणताय वातावरण, काय म्हणताय?
वातावरण अत्यंत चांगलं आहे, कारण सुजयदादांनी जो विकास केला, जे नियोजनबद्ध कामं केली, जे आपल्या शहरामध्ये उड्डाण पूल असेल, बायपास असतील, करमाळा रस्ता असेल, असे भरपूर कामं त्यांच्या खासदारकीच्या काळामध्ये मार्गी लागली.
हम्म हम्म हम्म
नुसतं नारळ फोडून उद्घाटन करण्यापेक्षा प्रत्यक्ष कामं आपल्याला दिसतात त्यांची. नगर शहराचा जर विचार केला तर नगर शहरामध्ये त्यांनी सांस्कृतिक असेल, क्रीडा क्षेत्र असेल, आरोग्य असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये कामं केली.
हम्म
प्रत्येक प्रभागामध्ये त्यांनी चार चार पाच पाच कोटीचे कामं केली.
हम्म हम्म
असे भरीव कामं केल्यामुळे आणि विकास केल्यामुळे त्यांचा प्रचंड मताने विजय होईल.
एक प्रश्न वारंवार आहे, म्हणजे मी प्रत्येक तालुक्यात गेले, लोकांशी चर्चा केलेली, त्यातून एक प्रश्न निर्माण होतो. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की सुजय विखे पाटील यांनी उड्डाण पूल आणला, पण मग उड्डाण पुलाचं श्रेय हे दिलीप गांधींना देता येईल का सुजय विखे पाटलांना?
सुजय विखेंना, कारण याच्या आधी बरेच वेळा नारळ फोडले गेले.
अच्छा. हम्म
मी महापौर असताना जे भूसंपादन झालं, बरेच कामं पेंडिंग होते.
हम्म हम्म हम्म
दिलीप गांधींनी काम केलं, पण जे खरं मेन काम आहे ते सुजय दादांनी केलेलं आहे.
हम्म
की सुजय दादांनी सर्व जमिनीचं हस्तांतर असेल, खरेदी असतील, आपल्या जे संरक्षण खातं आहे त्यांच्याकडं राजनाथ सिंह यांना भेटून असे भरपूर पेंडिंग काम होते, ते पूर्ण करून कामाचं उद्घाटन न करता काम चालू करून डायरेक्ट लोकार्पण करणारा खासदार आहे.
हम्म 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 बर, जसं दोन हजार एकोणवीस साली रस्त्यांच्या प्रश्नांचा त्यांनी जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं, त्याच पद्धतीने दोन हजार एकोणवीस ला त्यांनी पाणी प्रश्नाबाबत सुद्धा म्हटलं होतं की एकतर पाणी आणेल आणि नाही पाणी आणलं तर उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही.
हो, पाणी आणलंच त्यांनी. अमृत योजना जी आहे, लोकांची गल्लत होती फेज टू आणि अमृत योजना.
हम्म. हम्म.
अमृत योजना म्हणजे मुळा डॅमहून नगरला पाणी आणणे.
हम्म.
त्यावेळेस सुद्धा मीच महापौर होतो. आम्ही चाळीस शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित होते, सगळ्यांचे प्रश्न मिटून, जागेचे प्रश्न असतील, काही रस्त्यांचे असतील, सर्व मिटून नगरला पाणी आलेलं आहे.
हम्म. हम्म. बर, अमृत योजनेचं सांगितलं, पण मग साखळी योजनेचं काय झालं?
साकळाई योजनेचं काम खासदार साहेबांनी पेपरवर दाखवलं.
हा.
त्यांचे जे सध्याचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्या समवेत त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मीटिंग घेतली होती का साकळाईला पाणी देता येणार नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस समोरचे उमेदवार काहीही बोलले नाही.
बर.
मग त्यांचं सरकार होतं त्यावेळेस तीन साडेतीन वर्ष.
हम्म हम्म.
ज्या वेळेस आपलं भाजपाचं सरकार आलं त्यावेळेस खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी ते बदलून घेतलं आणि पाण्यासाठी त्यांना लेखी घेतलं. आता आपल्याला नक्कीच पाणी साकळायचं देणार तर सुजयदादाच देणार.
बर. निवडणुकांमुळे पुन्हा हा एक मुद्दा चर्चेत आला की दोन हजार एकोणवीस ला जेव्हा उत्तरेकडील व्यक्ती दक्षिणेकडे आली त्यावेळी त्यांचं काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा सगळेच पक्ष असतील, त्यांनी गुप्त पद्धतीने ओपनली काम केलं. पण ज्यावेळेस भाजपाच्या उमेदवारांसाठी काम करण्याची वेळ आली त्यावेळेस विखेंनी आपलं वर्चस्व भाजपामध्ये राहावं म्हणून विरोधी उमेदवार किंवा स्वतःच्याच पक्षातील उमेदवारांना पाडलं, हा जो आरोप होतो त्याबाबत तुमचं काय मत आहे?
अत्यंत चुकीचा आरोप आहे हा.
हम्म.
सुजयदादांनी कोणालाही पाडलं नाही, काही नाही.
हम्म.
त्यांचं काम आणि विकास यावरच लक्ष देतात. जर एखादा उमेदवार पाडला तर ते सुजयदादांवरच का अवलंबून आहे?
हम्म.
तर काही वेगवेगळे कारण आहेत त्याला.
हम्म हम्म.
सुजयदादांनी पाडलं हे अजिबात खरं नाही.
राम शिंदे यांचा खुला आरोप होता की मला पाडण्यामागे विखेच होते म्हणून.
आता ते मोठ्या लेवलचा प्रश्न आहे त्यांचा, ते मला इतकं जास्त सांगता येणार नाही.
हम्म.
पण सुजयदादांनी कोणाला पाडलं नाही. आज राम शिंदे साहेब सुद्धा त्यांचा पण कर्जत जामखेडवर चांगला प्राबल्य आहे, तर ते सुद्धा सुजयदादांचंच काम करतात.
हम्म हम्म. बर. सध्याच्या घडीला आता पुन्हा एकदा म्हणजे एक वेगळी इमेज जी आहे ती सुजय विखे पाटील प्रस्थापित करतायत. त्यानुसार जेव्हा आम्ही लोकांमध्ये जातो त्यावेळेस असा प्रश्न येतो, मोदींची सभा उत्तरेकडे होती, मोठमोठे नेते उत्तरेकडे येतात किंवा जे काही प्रकल्प यायचे ते उत्तरेकडे येतात आणि मतं मागण्यासाठी हे दक्षिणेकडे येतात, असेही आरोप होतात, त्यावर काय म्हणणं?
दुसऱ्यांना समोरच्यांना मुद्दाच नाही, काहीतरी लक्ष विचलित करायचं, खोटं नाटं बोलायचं.
बर.
सुजय दादांनी ही दुसरी सभा मोदींची नगरमध्येच आहे.
बर.
सुजय दादांनी इथं नितीन गडकरींची सभा घेतली आपल्या उड्डाणपुलासाठी.
हम्म.
दोन वेळा मोदींची सभा होती. आता सगळे इथंच येणार. आणि दुसरं एम I D C साठी पाचशे एकर जागा वर्ग केली. एक रुपयामध्ये एक रुपयाच्या नाममात्र किमतीवर एम I D C साठी जागा देणारे हे पहिले खासदार आहे.
हम्म. बर.
त्यामुळं विकासावर बोलत नाही, काहीतरी आपलं भावनिक बोलायचं, खोटं नाटं बोलायचं आणि लोकांचं लक्ष विचलित करायचं, हे जुने धंदे आहेत, हे काही चालणार नाही.
हम्म. बर. जेव्हा आपण ग्राउंड रियालिटी तपासतो त्यावेळेस असं होतं की सुजय विखे विरुद्ध निलेश लंके हा संघर्ष जेव्हा सुरू होतो तेव्हा आत्ताच्या डेटला असं झालंय की लंकेंबाबत प्रश्न निर्माण करा किंवा विखेंबाबत प्रश्न निर्माण करा, त्यांची गळचेपी भूमिका पुढे जाऊन घेतली जाते. म्हणजे जर तुम्ही विखेंच्या अगेन्स्ट बोलले तर त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतो, लंकेंच्या अगेन्स्ट बोलले तर त्यांना, म्हणजे दोन्हीकडूनही गुंडगिरी, दहशत हे दोन्ही उमेदवार करतायत. मग यामध्ये एकट्या लंकेंनाच पुढे आणलं जातंय का, असा प्रश्न.
चुकीचं कोण म्हणलं तुम्हाला गळचेपी? गळचेपी असती तर त्यांचं कोणी एवढं बोललंच नसतं.
हम्म.
हे खोटं मी सांगितलं ना तुम्हाला, विकासावर बोललं पाहिजे.
हम्म.
कोणी विकास केला आणि प्रत्यक्ष कृती, नाही तर फक्त कागदावर नसून तो प्रत्यक्षात दिसणारा विकास सुजय दादांनी करून दाखवला.
हम्म.
त्यामुळं समोरच्याला बोलायला मुद्दे नाही. मग काहीतरी आपलं खोटं नाटं बोलणं, हे करणं, हे काय राजकारणात चालत नाही जास्त वेळ. तर सुजय दादा प्रत्यक्ष कामावर भर देतात, विकासावर भर देतात. आता यापुढेही त्यांनी अनेक प्रश्न, आज आपल्या नगर दक्षिणेत पंचावन्न हजार लोकांना, गोरगरिबांना साहित्य वाटप केलं त्यांनी.
हम्म. हम्म.
ते सायकल असतील, कानाचं मशीन असेल, डोळ्याचा चष्मा असेल, दात असतील, असे अनेक प्रकारचे जे गव्हर्नमेंटचे स्कीम आहे त्या राबवणं एक नंबर काम दादांचं आहे. मोदी साहेबांनी त्यांचा सत्कार केला का देशात एक नंबर काम त्यांनी केलं का हे योजना प्रभावीपणे आपल्या नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये राबवल्या.
हम्म. हम्म.
मग याच्यापेक्षा काय पाहिजे ना, खासदारांनी काय केलं पाहिजे?
हम्म.
सगळ्या योजना राबवतात, पाण्याचा प्रश्न मिटवला, उड्डाण पुलाचा मिटवला, रस्ते आपले आज बायपास पाहिले तर आज किती चकाचक बायपास आहेत, किती व्यवस्थित आहेत.
हम्म. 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 पुढे जाऊन पुन्हा एकच शेवटचा प्रश्न जो आहे तो मला पडतो. पाच वर्ष जर खासदार म्हणून सुजय विखे पाटलांना निवडून दिलंय तर जे काही लोकांचे प्रश्न आहेत ती प्रश्न सुजय विखे पाटलांना केली पाहिजेत की निलेश लंकेंना केली पाहिजेत?
काय काय
आता पाच वर्ष खासदार म्हणून सुजय विखे पाटलांना निवडून दिलंय, मग पाच वर्षाच्या कामाचा लेखाजोखा किंवा त्यांनी जो जाहीरनामा त्यांचा दाखवला होता, जे आश्वासनं दिली होती, त्या प्रश्नांची उत्तरं सुजय विखे पाटलांना विचारली पाहिजेत की निलेश लंकेंना?
हो, सुजय पाटला तर पूर्णच केलेत काम. आणि ते तेरा तारखेला तुम्हाला दिसल, तेरा तारखेला दिसल की सुजय दादांनी किती कामं केली.
हा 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 हा
गोरगरीब जनतेची कामं असतील, मोठमोठाले प्रश्न असतील, जे प्रलंबित प्रश्न होते इतके दिवसाचे ते त्यांनी पूर्ण केले.
हम्म हम्म. हम्म.
आणि या आता काय झालंय, खासदार ते पहिल्यांदा आपल्या इकडनं झाले, आता त्यांना कामाची सूर सापडलेला आहे.
बरोबर.
वर मोदी सरकार येणार आहे, हे शंभर टक्के आहे. तर आपल्याला जर आपल्या अहिल्यानगरचा विकास करायचा असेल तर शंभर टक्के सुजयदादांचीच गरज आहे.
हम्म. संग्राम जगताप प्रचारामध्ये ऍक्टिव्ह झालेले आहेत, म्हणजे जवळपास सगळेच जण जे आहेत ते प्रचारामध्ये सध्याला ऍक्टिव्ह झालेत. मग दोन हजार एकोणवीस ला जो विखे पाटील विरुद्ध संग्राम जगताप हा ही जी लढत दाखवली गेली तो बनाव होता की फक्त म्हणजे ऍक्च्युअल मध्ये ती निवडणूक होतीच?
बघा, राजकारणामध्ये कोणी कोणाचा शत्रू नसतो आणि मित्र नसतो. आज जे वरचे नेते बसलेले त्यांनी जे निर्णय घेतला त्या निर्णयानुसार हे खाली काम, कोणाचा काय कोणा बांधाला बांध नसतो. विकास हा महत्वाचा मुद्दा आहे. जनतेचे प्रश्न सोडवणे, कोण काय करतंय, कोण कोणाबरोबर होतं किंवा कसं होतं याला काहीही महत्व नसून आपण गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवणं, जनतेला काय पाहिजे ते देणं आणि आपली नगरचा कसा विकास होईल याकडे लक्ष देणं, लोकांना रोजगार उपलब्ध होणं हे महत्वाचे प्रश्न आहे.
हम्म हम्म
का यांनी हे केलं त्यांनी ते केलं याचं काही महत्व नाही. ही काय ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेची निवडणूक नसून ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे.
हम्म
त्यामुळे सुजय दादांनी अत्यंत नियोजनबद्ध काम केलेलं आहे आणि मोदीजी, राज्यात देवेंद्रजी यांनी भरपूर कामं केल्यामुळं कुठंही शंका नाही आम्हाला का प्रत्येक कार्य. आता सहा तारखेला मोदीजींची सभा आहे, परत देवेंद्रजींची होणार आहे, योगी आदित्यनाथांची होणार आहे, असे सगळे व्यवस्थित चालू आहे.
हम्म त्या सभेवरून पण प्रश्न निर्माण केला जातो की एवढे मोठमोठे केंद्र पातळीवरचे नेते राज्यात आणले जात आहेत किंवा जिल्ह्यात आपले आणले जात आहेत, मग खरोखर लंके एवढे जड चाललेत का, असाही प्रश्न होतो ना.
प्रत्येक वेळेस दिलीप गांधी साहेब तीन वेळा खासदार झाले त्यावेळेस मी मोदीजी आले, त्यावेळेस मी मोठमोठाले मोठमोठाले नेते फिरतातच, त्यांना ते इतके काम करतात, अठरा अठरा तास काम करणारे आपले नरेंद्र मोदी, त्यांनी सभा दिली मग म्हणायचं का नका येऊ, ते येतात.
हम्म हम्म हम्म
आणि याचबरोबर हे जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळं जे शेजारी सदाशिव लोखंडे आहेत शिवसेनेचे, त्यांचा बी ते प्रचार करणार आहे.
हम्म.
असं ही संयुक्त सभा आहे.
आता एक शेवटचाच आता हा प्रश्न की दिलीप गांधींचं जे कुटुंब आहे ते यावेळी प्रचारामध्ये ऍक्टिव्ह दिसत नाही, काय कारण आहे?
नाही, त्यांच्या त्यांच्या परीने करतात, ज्याला ज्याला जे जे कामं सोपवले ना ते ते करतात.
हम्म
आणि असं दिसलंच पाहिजे ना असं नाही ना. काम भाजप हे पाच वर्ष काम करत असते, निवडणूक आली म्हणून कामाला लागायचं आणि मग इतर वेळेस वाढत तसं नाही. भाजपचं काम ही निवडणूक झाल्यावर सुद्धा आमचे जे घटक पक्ष आहेत, आमच्या ज्या संघटना आहेत ते काम करत राहतात. जनतेचं काम करणं एवढंच आहे. आणि हाच फरक आज आपल्या देशाचं नाव किती वर गेलं. आज आपली पाचवी अर्थसंकल्प आहे जगामध्ये, ती तिसऱ्या नंबरवर आणण्याचं काम मोदीजी करणार आहे.
हम्म हम्म हम्म
आज आपले पंतप्रधान बाहेरच्या देशात गेल्यावर कोणी विचारत नव्हतं, आज मोदीजींचा एवढा दरारा आहे, एवढी त्यांचा मान सन्मान केला जातो का इतर पंतप्रधान सुद्धा त्याला रिसिव्ह करायला येतात.
हम्म.
या आधी कधी घडलं?
हम्म.
ही आपल्या दृष्टीने एक अभिमानाची बाब आहे. त्यांनी राम मंदिराचा प्रश्न मिटवला पाचशे वर्षापूर्वीचा, तीनशे सत्तर कलम हटवले.
हम्म, हम्म.
हे कोण करू शकतो? हे फक्त बोलतात, करत काही नाही. आणि फक्त करून दाखवणारा पक्ष म्हणजे भाजप.
राम मंदिर, तीनशे सत्तर कलम, त्यासोबत बेरोजगारी, महागाई हे पण मुद्दे आहेत ना.
महागाई, तुम्ही म्हणता महागाई, दहा वर्षापूर्वी कोणाला किती पगार होता, आज किती झाला, त्या प्रमाणात
हा, महागाई वाढली.
हो.
हम्म.
हे आपण बी आपण सांगू पन्नास वर्षापूर्वी हजार दोन हजार रुपये सोनं होतं, पन्नास वर्षापूर्वी पगार किती होता?
हम्म.
हे चालूच राहतं. अहो आपल्या इतकी चांगली परिस्थिती मोदीजींमुळं, नाही तर तुम्ही शेजारील देश पहा, भिकायला लागली.
हम्म. बर.
आपण कधी हा विचार चांगला विचारच करायचा नाही का?
हम्म, हम्म.
आपलं एवढं चांगलं, फक्त शंभर कामात एखादं काम थोडंफार मागं पुढं राहिलं तर त्याच्यावर फोकस करायचं का? ते सुद्धा सुधारणार आम्ही. आम्ही म्हण त्याचं समर्थन नाही करत का हे राहिलं ते राहिलं, ते सुद्धा आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार. आणि नरेंद्र मोदी आपल्या भारताला जगात ठसा उमटेल आणि महासत्ता कसं भारत बनेल याकडे त्यांची वाटचाल.
ठीक आहे. तर आपल्यासोबत बाबासाहेब वाकळे होते. खरं तर भाजपाचे निष्ठावंत म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचा चेहरा हा नगर दक्षिणमध्येही आणि विशेषतः शहरामध्ये खूप चर्चेत असतो. तुम्हाला जे काही क्रॉस क्वेश्चन केले गेले ते यासाठी, कारण सत्तेमध्ये भाजपा आहे, प्रश्न सत्ताधाऱ्यांना विचारला पाहिजे ना की विरोधकांना. पण ही उत्तरं तुमच्यासाठी होती, कारण तुम्हीच कमेंट सेक्शन मध्ये विचारत होता की तुम्ही भाजपच्या नेत्यांसोबत सुद्धा बोला, आणि आज ही रोखठोक जी मुलाखत आहे ती झालेली आहे. आपण सुजय विखे पाटील यांच्यासोबत सुद्धा पुढे बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात.